भले इतर समाजाच्या इमारती असतील गगनचुंबी, त्यांची वैभवाकांक्षा असेल गगनाला भिडणारी, पण क्षितिजाला गवसणी घालणारी माणुसकी आणि कौटुंबिक जिव्हाळा हा आगरी समाजात ठासून भरलेला आहे, असे उद्गार रविवारी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी बदलापुरात आयोजित आगरी महोत्सवात काढले. ते पुढे म्हणाले की वामन म्हात्रे यांच्या वडिलांचे नाव भले बारकू असेल, पण त्यांनी जन्माला घातलेला मुलगा हा बडा दिलवाला आहे. जोपर्यंत आगरी समाजात वैचारिक श्रीमंती येत नाही, तोपर्यंत आगरी समाज श्रीमंत झाला असं मी मानत नाही. म्हणून इतर समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, त्या आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितपणे अशा प्रकारच्या महोत्सवाचा उपयोग होतो. या देशात आगरी समाजाची लोकसंख्या 12 कोटी असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. जो कोणी चुकीचं काम करेल त्याला त्याचे परिणाम भोगावेच लागतात, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला.
वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांना 2 दिवसांनी येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने वामन म्हात्रेंनी सांगितलं की मी आगरी महोत्सव कशासाठी साजरा करतो. मी नेहमी सांगतो की वामन म्हात्रे हे असं व्यक्तिमत्व आहे, एखादं काम करायला घेतलं तर ते का करतात, कशासाठी करतात. मैं भले वामन म्हात्रेंसाठी आहे दोन ओळी, मैं भले वो काम नहीं करता जिससे भगवान मिले, लेकिन वो काम जरूर करता हूं जिससे दुआ मिले. हा आगरी महोत्सव फक्त नावासाठी आगरी महोत्सव आहे, परंतु या बदलापूरमध्ये राहणाऱ्या सगळ्या आगरी समाजाने देशातल्या अनेक राज्यातल्या अनेक जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा बदलापूर आगरी महोत्सव आहे, हा सर्वसमावेशक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि याचं सगळं श्रेय हे वामन म्हात्रे यांचं आहे आणि आगरी समाजाच्या टीमचं आहे. की माझे वडील नोकरी करत होते आणि नोकरी करत असताना त्यांचे मित्र येत होते, जेवायला येत होते आणि ते विचारत होते वडिलांना की बारको सेठ, तुम्हारा लडका क्या करता है? वामन शेठ वडिलांचं नाव भले बारको असेल, पण बारको शेठने मुलगा जो जन्माला घातला तो बडा दिलवाला घातला आणि म्हणून हे आपल्याला आणि म्हणून मी नेहमी सांगतो की इतर समाजाच्या इमारती असतील गगनचुंबी, त्यांची वैभवाकांक्षा असेल गगनाला भिडणारी, पण क्षितिजाला गवसणी घालणारी माणुसकी आणि कौटुंबिक जिव्हाळा हा आगरी समाजामध्ये ठासून भरलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम राबवताना कोणताही विचार न करता इथला आगरी समाज असेल तो वामन म्हात्रे, शरद म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करत आहे. हा समाज, समाजाची संस्कृती इतर समाजांमध्ये जावी याच्यासाठी सतत प्रयत्नशील असते आणि त्याच्यासाठी हा प्रयत्न करत असते. मगाशी वामन म्हात्रेंनी एक उल्लेख केला की कोणावर अन्याय झाला की शरद म्हात्रे जातात आणि सांगतात आधी मला अटक करा. तर मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगतो. आपण उल्लेख केला आदिवासी बांधवांसाठी काम केलं, शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना तुम्ही समाजामध्ये जेव्हा फिरत असता, इतर समाजामध्ये फिरत असता, तेव्हा लोक आपल्याला नेहमी काय बोलतात की आगरी समाजामध्ये फार श्रीमंत लोक आहेत. पण मी नेहमी सांगतो की आपल्याकडे पैसा असेल म्हणून श्रीमंती आली असं समजण्याचं कारण नाही. जोपर्यंत आपल्यामध्ये वैचारिक श्रीमंती येत नाही तोपर्यंत आगरी समाज श्रीमंत झाला असं मी मानायला तयार नाही. आणि म्हणून ही वैचारिक श्रीमंत यावी म्हणून वामन म्हात्रे सारखे जे आपले लोक आहेत, समाजाचे लोक आहेत, ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये समाजाला उन्नतीच्या प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु काही लोक त्याच्यामध्येही खोडा घालत असतात. एक छोटंसं उदाहरण देतो. एक काचेची बरणी असते, त्याच्यामध्ये तुम्ही काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या ठेवा, काहीच होणार नाही. पण कोणीतरी असा एक माणूस येतो, त्या बरणीला उलट पालट करून हलवून पुन्हा जागेवर ठेवतो आणि असं केलं की त्या मुंग्या एकमेकाशी भांडायला लागतात, एकमेकाला मारायला सुरुवात करतात. बरणी हलवणारा निघून जातो आणि वादविवाद आतल्या बरणीमध्ये राहणाऱ्या लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्यांमध्ये होतो. खरा दुश्मन कोण आहे ते ओळखायला शिकलं पाहिजे. खरा दुश्मन जो आहे ज्याने बरणी हलवली, आणि या बरणी हलवणाऱ्यांपासून तात्या सावध राहिलं पाहिजे.
मी एकटा सावध.
शरद मात्र तुम्ही एकटाच सावध आहे.
मी कधीच आलो जवळ गेलो नाही.
म्हणून याच्यासाठी काय करायला पाहिजे? मी वैचारिक श्रीमंतीची गोष्ट याच्यासाठी करतो की आपल्यामध्ये वैचारिक श्रीमंत आली की आपल्या विचारांमध्ये परिवर्तन होईल. आपण सगळे शाळेमध्ये शिकलेलो आहोत. ससा आणि कासवाची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहित आहे. त्याची गोष्ट आपल्याला माहित आहे, सांगायची गरज आहे का? पुढची गोष्ट माहित आहे का?
ससा हरल्यानंतर ससा स्वस्थ बसणार का? ससा कासवाकडे जातो, सांगतो की मला परत तुझ्याशी शर्यत घ्यायची आहे आणि मनाशी ठाम निर्धार करतो की आता मी झोपणार नाही. ससा झोपला नाही तर कासवाला ऐकेल का? शर्यतीची तारीख ठरते, ससा झोपायचं नाही असं ठरवून पळायला सुरुवात करतो, ही शर्यत ससा जिंकतो. पण कासवाला स्वस्थ बसवत नाही. शेवटी मानवी स्वभाव प्राण्यांमध्येही भरलेला असतो. कासवाला स्वस्थ बसता येत नाही म्हणून कासव खूप विचार करतो आणि पुन्हा जाऊन सशाला आव्हान देतो की परत एकदा आपली स्पर्धा झाली पाहिजे, मला परत एकदा तुझ्याशी स्पर्धा करायची आहे, पण या वेळेला कुठून स्पर्धा होईल याचा रस्ता मी ठरवणार, ही माझी अट आहे असा कासव सांगतो. सशाला असं वाटतं मला झोपायचं नाही ना, मग कुठलाही मार्ग ठरवू दे, मला काही फरक पडत नाही. ससा त्याचा आव्हान स्वीकारतो. शर्यतीची तारीख ठरलेली असते, ती जवळ येते, त्या दिवशी शर्यत सुरू होते. ससा पळायला सुरुवात करतो, पण कासवानी बघितलेली असते ज्या रस्त्यामध्ये शर्यत ठेवलेली असते त्या रस्त्यामध्ये नदी आडवी कशी येईल हे कासवानी बघितले तर सशाला पोहता येत नाही. ससा पळत पळत नदीपर्यंत जातो, तिथं जाऊन थांबतो, कासव हळूहळू येतो, नदी पार करतो आणि पुन्हा कासव शर्यत जिंकतो. मग आता किती वेळा अशी शर्यत करायची? एकदा कासव जिंकला, एकदा ससा जिंकला, याला काहीतरी मार्ग निघाला पाहिजे ना. हा आगरी समाजाचा स्वभाव. मग याच्यात मार्ग काय? वैचारिक श्रीमंती आपल्यामध्ये आली की याचा मार्ग असा आहे, ससा आणि कासवाची जेव्हा शर्यत होईल तेव्हा सरळ जर मार्ग असेल तर सशाने कासवाला पाठीवर घ्यायचं आणि पळत सुटायचं, आणि मध्ये नदी आली तर कासवानी ससेला पाठीवर घ्यायचं आणि नदी पार करायची आणि दोन्ही जिंकतील अशा पद्धतीने विचार करायचा. आणि याच्यासाठी वैचारिक श्रीमंतीची आवश्यकता. अशा प्रकारच्या ह्या आपल्या समाजाच्या महोत्सवामधून इतर समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितपणाने या अशा महोत्सवांचा उपयोग होईल. आणि म्हणून वामन म्हात्रे यांना मी धन्यवाद देतो. आपण जो उपक्रम राबवता याच्यापेक्षा दुसरा चांगला काही होऊ शकत नाही. मला असं वाटतं की आगरी महोत्सव जेवढे मी बघितले त्या महोत्सवांपैकी सगळ्यात मोठा आगरी महोत्सव हा.
आता याच्या पुढे आपल्याला जायचं आहे. 1 डिसेंबरला दिल्लीमध्ये एक कार्यक्रम झाला. तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की आपण ठाणे जिल्ह्यात आहोत, आपण रायगडमध्ये आहोत, आपण नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत, बस आपल्या मर्यादा संपल्या. परंतु आपण चूक करतो. या देशामध्ये आगरी समाजाचे 12 कोटी लोकसंख्या आहे. आताही मी जेव्हा उठून गेलो तेव्हा नाईक साहेबांचा मला फोन आला होता. दिल्लीवरून आपल्या समाजाचे लोक नाईक साहेबांच्या भेटीला आले होते. का आता आगरी समाजाचा एक मंत्री झाला कृष्णकुमार मोहने, इथे बोलवलंय, इथे येणार आहे. दिल्लीला गेलो तेव्हा शरद म्हात्रे ही माझ्यासोबत होते. 12 कोटी आगरी आहेत तात्या, तुम्हाला फक्त 1100 मतं दिली वामन शेट्टी. आता आम्ही त्या दिल्लीच्या संमेलनामध्ये मी संकल्प करून आलोय की पूर्ण देशाचा संमेलन 1 लाख लोक जमवून अमित शहा किंवा मोदीजी यांना बोलून तो कार्यक्रम करायचा आहे. कर्नाटकचे केंद्रातले मंत्री आहेत प्रल्हाद जोशी, त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे आणि त्याच्यावर काम सुरू झालेलं आहे. आपण 12 कोटी लोकसंख्येचे आगरी समाजाचे लोक आहोत. आपण सगळ्यांनी इतर समाजातून चांगल्या गोष्टी घेऊन आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. सतत आपण चुका करून चालणार नाही, कारण चुका केल्या की त्या पुन्हा आपल्याला भोगायला लागतात. म्हणून मी नेहमी सांगतो, तात्या, कर्मफळ कोणाला चुकलं नाही. हिंदीमध्ये थोडंसं सांगतो. एक आदमी था, उसने बाग में एक आम के पेड़ पे आम लगे हुए देखे. मन में लालसा हुई को आम को तोड़ना चाहिए. आम को देखा आंखों ने, आज जा नहीं सकते इसलिए गए पैर, पैर तोड़ नहीं सकते इसलिए तोड़ा हाथों ने, हाथ खा नहीं सकते खाया मुंह ने, मुंह रख नहीं सकते गया पेट में. इतने में बगीचे का माली आ गया. उसने देखा कि मेरे बाग से किसी ने आम चोरी करके खाया है. उसके हाथ में लाठी थी, लाठी पड़ी पीठ पर. पीठ रोकर बोली, मेरा क्या दोष है? देखा आंखों ने गए पैर, खाया तोड़ा हाथों ने, खाया मुंह ने, गया पेट में, लाठी मेरे पीठ पे की. इतने में पीठ पर जब लाठी पड़ी तो आंसू आए आंखों से जिसने आम को देखा था. म्हणजे जो काही चुकीचं कर्म करेल शेवटी ते त्याच्यापर्यंत जाऊन त्यालाच त्याची सजा भोगावी लागते. आणि म्हणून आपल्या समाजाने जसं मी सांगितलं ससा कासवाचं, या उक्तीप्रमाणे भविष्यामध्ये समाजाला पुढे नेण्यासाठी आपण योगदान देण्याचं काम सगळ्यांनी एकत्र येऊन करूया.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.